आज मी बनवणार आहे भोपळ्याची भाजी. अशा प्रकारची भाजी बनवून तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. ही हिरवी भोपळ्याची भाजी आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. हा भोपळा या ठिकाणी मी साल काढून अशा प्रकारे चिरून पाण्यामध्ये ठेवला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी घेतला आहे शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची आणि लसूण एकत्र वाटून ठेवलेला आहे. त्यानंतर आपण भोपळ्याला फोडणी टाकून घेऊयात. यामध्ये मी जिरे आणि मोहरीची फोडणी टाकत आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये टाकणार आहोत आपण जे क्रश करून ठेवलेली मिरची आणि लसूण आहे त्याचं वाटण. त्यानंतर त्यामध्ये जाणार आहे भोपळा आणि आपण वरतून घालणार आहोत मीठ आणि हे सर्व व्यवस्थित एकत्रित करून आपण ते झाकून ठेवणार आहोत. याला पाण्याची अजिबात गरज लागत नाही. आपण असेच वाफेवर भोपळा शिजवून घेऊ शकतो. पाणी अजिबात टाकायचं नाही. भोपळा शिजत आल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली भोपळ्याची भाजी तयार आहे. ही भाजी चवीला खूप छान होते. तुम्ही ही टिफिनलाही देऊ शकता. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.